नमस्कार सर्वांना, Nikita recipe and blog म youtube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता इथे बघा, मी दोन किलो तांदूळ घेतलेले आहे आणि आता मी धुवून वाळायला ठेवणार आहे थोडा दोन तास आणि त्याच्यानंतर घरघंटीवरती दळणार आहे. बऱ्याच जणींच्या असं समस्या आहे की ती gharghanti girni असते ना छोटी, त्यावरती तांदूळ किंवा ज्वारी दळली तर त्याची भाकरी व्यवस्थित येत नाही. तर त्या चाळणी कशा घ्यायच्या, किती नंबरच्या घ्यायच्या ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मी आता हे तांदूळ धुवून घेत आहे आणि दोन तास वाळायला ठेवणार आहे.
इथे बघा, आता मी तांदूळ धुवून घेतले. हे पहा, मी असे पातळ वाळायला घातलेले आहे तांदूळ असे कॉटनच्या ओढणीवरती. तर ते आता दोन तीन तास सुकून दिले ना तर ते सुकतात चांगले. आणि उन्हात वाळायला घालायचे नाहीये तांदूळ, घरातच पंख्याखाली सुकून द्यायचे. हे पहा, आपले तांदूळ आता इथे पूर्णपणे असे सुकलेले आहे. तर मी आता ते gharghanti girni आहे ना त्याच्यामध्ये दळायला ठेवते. मैत्रिणींनो, हे पहा, ही झिरो नंबरची चाळणी आहे, ती आपण आता ही गिरणीला लावायची आहे. तर हे बघा, अशी लावून घ्यायची आहे. तर ही जी चाळणी आहे ना ती व्यवस्थित लावायची आहे आणि हे झाकण हे पण पॅक लावायचे आहे. हे बघा, तर हे असं झाकण आहे ना, हे एकदम घट्ट लावून घ्यायचंय. हे घट्ट लावायचे झाकण. तर आपण इथे झिरो नंबरची चाळणी लावलेली आहे. तर त्यांनी तांदूळ, गहू आणि बाजरी, ज्वारी खूप बारीक चांगलं पीठ येतं. आणि आता हा डब्बा आहे ना, आपण असा पॅक करून घ्यायचा इकडे व्यवस्थित. आणि हा दरवाजा लावला ना तर हा पण दरवाजा इथे असे अडकवायला थोडस काहीतरी आहे, तर हे पॅक लावायचे आहे. आणि हे आता तांदूळ बघा मी याच्यात टाकतेय. आणि हे झाकण आहे ना बंद करायचे आहे. तर हे पहा, आता मी तिकडनं बोर्डावरून बटन चालू केलं ना तरी ही girni डायरेक्ट चालू होते आणि दळण संपलं ना तर डायरेक्ट बंद होते. आता ह्या पिठाची मी तुम्हाला भाकरी पण बनवून दाखवणार आहे.
हे पहा, मी ते पीठ दळून घेतलं ना ते घरघंटीवरती, ते आता मी त्याची भाकर बनवून दाखवत आहे तुम्हाला. हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता मी थंड पाण्यातच मळत आहे, तर याच्यात आपण गरम पाण्यात सुद्धा भाकरी करू शकतो उकडीच्या. तर मी आता दोन भाकरी करणार आहे, त्यामुळे मी हे थंड पाण्यातच करणार आहे. अशा प्रकारे गोल भाकर करून घ्यायचे. हे पहा, तर बऱ्याच मैत्रिणींचा असा समज आहे की त्या घरघंटीवरती बारीक पीठ होत नाहीये आणि भाकरी होत नाही. तर पहा, झिरो नंबरची चाळण टाकली ना तर पीठ खूप बारीक येतं. तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा किती गोल छान भाकर आलेली आहे, कुठे तुटली नाही काय नाही. हे भाकरीला असं पाणी लावून घ्यायचं आणि मग पलटी करायची भाकर.
हे बघा भाकर कशी फुगली आहे. पीठ चांगलं मळून घेतलं ना तर छान होते भाकर. तर अशाच प्रकारे तुम्ही ज्वारीच्या पण भाकरी करू शकता, बाजरीच्या भाकरी करू शकता. म्हणजे त्या झिरो नंबरची चाळण टाकून दळून घेऊ शकता त्या गिरघंटीवरती. बघा तुम्हाला ही भाकर कशी वाटली व्हिडिओ पाहून सांगा मला.